तीन लाख केले. पुन्हा खासदारांनी मागणी केली, मंत्र्यांनी मागणी केली की तीन लाख सुद्धा कमी पडतात, आणखी एक लाख वाढवा. आणखी एक लाख वाढवले, चार लाख रुपये आपण एका विहिरीला देतोय. प्रचंड विहिरी सुरू झाल्यात. आणि म्हणून आता सगळा विकास जो आहे तो या दहा वर्षात आपल्याला दिसतोय. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की काँग्रेसच्या भूतापाला ते बळी पडू नका. जे स्वतःच्या गावचा विकास करू शकत नाही ते काय करणार आहे? आणि काँग्रेसवाले कुठे निवडून येतील अशी अपेक्षा पण नाही. अरे काँग्रेसवाल्याच्या काळात शेतकऱ्याचा किती हाल होत होते. युरियासाठी खतासाठी रांगा लावल्या होत्या की नाही? रात्री रात्री येऊन झोपत होते की नाही? आठवत की नाही तुम्हाला? मला आठवत आहे अजून. आपण जरा विसर भोळे आहोत. खताच्या खताच्या खत मिळावं, दुकानदाराच्या समोर रात्री पहाटे येऊन गाड्या उभ्या करत होते लोक, दिवस दिवस रांग लावत होते, तरी युरिया मिळत नव्हता. या दहा वर्षात रांग लावली का कुठं? कोणाच्या एजन्सी आहे? काँग्रेसवाल्याच्या ना बहुतेक. हे कृत्रिम टंचाई निर्माण करत होते, गोडाऊन मध्ये साठे करत होते, युरियाचे साठे गोडाऊन मध्ये, आणि दुकानात दहा पाच बॅगा ठेवायचे आणि दोन चार वाटून द्यायचे आणि युरिया संपला, युरिया संपला. शेतकरी बिचारा रडून रडून घरी जात होता, यांना काळजी वाटत नव्हती. असे एक काँग्रेसची मंडळी आहे, निर्दयी आहे, निर्दयी. त्यांना पैशा पुढे सगळं काही सुचत नाही. निर्दयी लोक आहे. आणि ते तुम्हाला सांगतात की हे आले नाही, ते आले नाही, अमुक नाही, तमुक नाही. मला असं वाटतंय की आपण जर विश्वास ठेवू नका. आणि आपल्याला अनुभव आहे भारतीय जनता पार्टीचा, शिवसेनेचा आणि आता राष्ट्रवादी गटही आमच्या बरोबर आहे. अजितदादा जसा खमक्या माणूस आहे तुम्हाला माहित आहे, तिकडं परेशान केलंय, तिकडं परेशान केलंय. देवेंद्रेला सुप्रियाताई म्हणल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. कारण त्यांनी एकोणीस साली तुम्ही सगळ्यांनी भाजप सैन्याला निवडून दिलं. भाजप सैन्याचे एकशे पासष्ट आमदार निवडून आले, निकाल लागला. आणि मग शरद पवार साहेबांनी उद्धव उद्धवजी ठाकरेंना जवळ.